नमस्कार.
नमस्कार.
भगतजी, आपलं नाव काय?
भागवत घनश्याम वाघ, अमरावती, हल्ली मुक्काम राळेगाव आणि याचे आता वर्तमान इच्छापूर देवी, बुऱ्हाणपूर तालुका MP मध्ये मी आहे. मी हे दोन भगत माझ्यासोबत आहे. माझ्याच्याने एकट्याच्याने येऊ शकत नाही, मी प्रवास करू शकत नाही. माझं वय आता खूप झालेलं आहे आणि त्यामुळे मला कोणाच्या तरी सहाऱ्याची आवश्यकता होती, म्हणून मी इथे सोलापूर आश्रमामध्ये प्रथमच आलेलो आहे आणि हे एवढा मोठा सोहळा पाहून मी आश्चर्यचकित झालेलो आहे की परमात्मा सर्व जगामध्ये संपूर्ण कार्य फार महत्त्वाचं आहे आणि परमार्थिक कार्य आहे आणि घटना कोणत्याच प्रकारचा हेतू नसता निस्पृह रीतीनं हे सर्व कार्य सर्व भगत लोक आणि परमात्मा करतात. सद्गुरू रामपाल महाराज हे विश्वामध्ये जे प्रसिद्ध संत आहेत, तत्वदर्शी संत, त्यांच्यासारखं ज्ञान जगात ज्ञान संपूर्ण जगामध्ये सर्व व्यभिचारी भक्ती चालू आहे आणि ही निष्पृह पतिव्रता भक्ती म्हणून ज्याला म्हणतात, अनन्य भक्ती आणि परमात्मा एकच आहे, सबका मालिक एक, अशा प्रकारचा सर्वांचा एक आहे. सद्गुरू रामपालजी महाराज शिवाय दुसरा कोणीच पंथ नाही, कोणीच मार्ग नाही. आणि नवनिधा भक्ती जगाची आहे आणि ही दशधा भक्ती कबीर साहेब परमात्माची आहे. आणि एवढा मोठा सुंदर कार्यक्रम आणि निष्पृह आणि फ्रीमध्ये सर्व काही सेवा सद्गुरू रामपाल महाराज संपूर्ण जगामध्ये विश्वामध्ये 500 केंद्र आहे आणि सर्व केंद्रावर सारखं सर्वांना समांतर, सर्वांना न्याय, सर्वांचे रोग भोग सर्व पाप ताप त्रिविध तापाचे संपूर्ण ते खतम होऊन राहिलेले आहेत. आणि म्हणून हे संपूर्ण बाल अबाल वृद्ध सर्व म्हातारे हे इथे मोठ्या कष्टानं मना प्रेमानं येतात आणि ह्या सर्व जगांचे रोग भोग संपूर्ण नष्ट होऊन राहिले आहे. जे आजपर्यंत कोण्याच संता आणि कोण्याच संस्थेच्या जगाला लाभ झाले नाही ते लाभ या संस्थेमध्ये सतलोक आश्रमामध्ये निस्पृह हे एक मोठं विश्वविद्यालय आहे आणि या विश्वविद्यालयामध्ये संपूर्ण हे अबालवृद्ध हे शिक्षक आहेत, हे विद्यार्थी आहेत आणि परमात्मा हे सर्वांचे ऑलराऊंड कोण आहे प्रोफेसर आणि PhD प्राप्त पलीकडची यांची स्टेप आहे, परंतु जग ओळखत नाही यांना हिसार जेलमध्ये बंद करून ठेवलेलं आहे, ते दुकानदारी बंद होते म्हणून.
संत साहेब गुरु सिंह की जय। सभी भक्तात्माएं कृपया ध्यान से सुनो। भगत माधवदास अहिल्यानगर से, भगत माधवदास अहिल्यानगर से जा गई हो
आणि त्यासाठी परमात्मा आज बाहेर आले पाहिजे आणि त्यांचं दर्शन झालं, आम्ही तरस्त झालो.
मी 18 जानेवारी
प्रदर्शनी के सामने पहुंच जाए। सत साहेब बोलो सद्गुरुदेव की जय.
2013मध्ये नामदान घेतलं आणि आज मला 12 वर्ष एकदम झालेला आहे आणि हे 13वं वर्ष सुरू आहे. 88 ते 90 पर्यंत वय आहे आणि अशा प्रकारे मी परमात्माशी जुळलेला आहे. मी जातीनं भाट आहे आणि संपूर्ण याच्यात फिरणारा आणि सर्व हे काम करणारा माणूस आहे. मला ज्योतिष हे ते सर्व विद्येचं मला ज्ञान आहे, परंतु परमात्मानं मला त्या सर्व विद्या म्हणे काळाच्या विद्या आहे, त्या विद्या माणसाला नरकाकडे नेतात, म्हणून त्या विद्या काही आपल्या कामाच्या नाही, म्हणून ते सर्व सोडून दिल्या आणि मी मला शरण आलो. मला असा भयंकर रोग झालेला होता, भगंदर नावाचा, हा, आणि त्याला इंग्लिशमध्ये कॅन्सर म्हणू शकता तुम्ही, परंतु भगंदर असा खतरनाक, 6 महिन्यात माणूस मरतो. आणि 12मध्ये मला भगंदर झाला, 13मध्ये मी नामदीक्षा घेतली. माझ्याजवळ सर्टिफिकेट आहे, रहाटे डॉक्टर नागपूरचा, 1 लाख रुपये ऑपरेशनचे सांगितले. पुन्हा पुन्हा जर मला भगंदर झाला तर मी कुठून 1 लाख रुपये आले, म्हणून परमेश्वरच्या ऑपरेशन थिएटरमध्ये मी नामदान दीक्षा घेतली आणि त्याचा मला लाभ झाला. माझा धंदा सर्व व्यवसाय झाला, माझा पैसे कमावण्याचे सर्व रस्ते बंद झाले. परंतु मोको का है ढूंढे रे बंदे, मैं तो विश्वास हूँ, आणि मैं श्वासन के श्वास में और सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी असा तो सर्वाघटी राम, हा रमता राम, त्याला ओळखायचा आपल्याला. हे बाकीचे राम, एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में बेटा, एक राम का सकल पसारा, एक राम है सबसे न्यारा. त्या न्यारा रामाची ते राम हे परमात्मा आपल्याला दाखवून देतात. नऊ दर्शन जगामध्ये 6 आस्तिक दर्शन आहे आणि 3 नास्तिक दर्शन आहे. 9 दर्शनामध्ये परमात्मा आणि हे परमात्मा इथे प्रगट झालेला आहे. तर परमात्माला ओळखण्याची दृष्टी नाही आम्हाला. आमची दृष्टी असून आम्ही आंधळे झालेलो आहोत, म्हणून दिव्य दृष्टी हरपली. दोन्ही नेत्र आंधळे, आंधळ्याची जन अवघेची आंधळे कान, आम्हाची दिव्य दृष्टी नाही. म्हणून ही दिव्य दृष्टी परमात्मा सद्गुरू रामपाल महाराज जगाला देण्याकरता आले तर त्यांना आंधळ केलं, यांची आंधळी दृष्टी जगामध्ये ओपन सर्टिफिकेट आलं. म्हणून हे काही सत्याच्या विरुद्ध आहे, धर्मशास्त्राच्या. म्हणून कबीरा सब जग निर्धना धनवंता ना कोय, जो जाके पास राम नाम धन होय, त्याच्यासारखा धनवान जगात कोणी नाही आहे. आणि म्हणून पृथ्वीपति चकवे गए, हाँ? आणि रावण से तो ऐसे कितने गए उनकी कोई गिनती नहीं. मेरे साधु भाई सब जग भूला पाया, मेरे साधु भाई सब जग भूला पाया, एक ना भूले दो ना भूले, दुनिया भूली सारी, यही भूल में ब्रह्मा भूले, जिन वैदिक पंथ चलाया और वेदशास्त्र का बांध बेड़ा, सब जग भरमाया. मेरे साधु भाई सब जग भूला पाया. सत साहेब बंदी छोड़ सदगुरु रामपाल जी महाराज. वेद शास्त्र में प्रमाण है, कबीर साहेब भगवान है, गीता में प्रमाण है, सब शास्त्रों में, कुरानों में, पुराणों में प्रमाण है.